मनोर पोलीस स्टेशनमध्ये एकूण लहान आणि मोठी, त्यामध्ये दुचाकी अशी 51 वाहने आहेत. ह्या 51 वाहनांचा लिलाव हा 30 जुलैला दुपारी 12 वाजता होणार आहे. पालघर जिल्ह्यातील मनोर पोलीस ठाण्याच्या हद्दीत अज्ञात आणि दीर्घकालापासून अबाधित असलेल्या वाहनांच्या बाबतीत एक महत्त्वाची कारवाई हाती घेण्यात आली आहे. महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 85(1) नुसार मनोर पोलीस ठाण्याच्या अंतर्गत असलेल्या परिसरातून जप्त केलेली 51 मोठी वाहने व दुचाकी वाहने अनेक दिवसांपासून मालकांच्या शोधाशिवाय पडून होती. या वाहनांची ओळख पटवण्यासाठी आणि मालकांच्या शोधासाठी प्रसिद्ध जाहिरात दिली गेली होती. 3 मेला नवराष्ट्र वृत्तपत्र तसेच News Police Reporter या माध्यमांवरून प्रसारित करण्यात आली होती. परंतु यावर कोणीही प्रतिसाद न दिल्याने आता ही वाहने शासन नियमानुसार लिलाव प्रक्रियेतून हटवली जाणार आहेत. पोलीस निरीक्षक रणवीर बयस यांनी स्पष्ट केले आहे की या वाहनांच्या लिलाव प्रक्रियेसाठी 30 जुलैला दुपारी 12 वाजता मनोर पोलीस ठाणे, जिल्हा पालघर येथे अधिकृत लिलाव प्रक्रिया पार पडणार आहे. या वाहनांचा लिलाव प्रक्रिया पूर्णतः पारदर्शक पद्धतीने होणार असून इच्छुक वाहन खरेदीदारांनी या दिवशी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. ही कारवाई केवळ पोलिसांच्या जागरूकतेचे उदाहरण नाही, तर सार्वजनिक मालमत्तेची योग्य विल्हेवाट लावण्याचा एक सकारात्मक प्रयत्न देखील आहे. या उपक्रमामुळे पोलीस ठाण्याच्या आवारात वर्षानुवर्षे धूळखात पडलेली वाहने हटवली जाणार असून यामुळे परिसरातील मोकळीक मिळेल आणि अव्यवस्थेचा त्रासही कमी होईल.